Hello, welcome to Pharma Queen channel. Pharma Queen चॅनलला आपलं स्वागत आहे. आज आपण Pharma Queen चॅनलवर Dexorange सिरपबद्दल बोलणार आहोत, जे की सिरप हेल्थ सप्लिमेंट म्हणून घेतलं जातं. हे ओव्हर the counter मिळू शकते, याला प्रिस्क्रिप्शनची गरज नाही आहे. पण तरीही तुम्हाला हे सिरप घेण्या अगोदर तुमच्या डॉक्टरांशी किंवा एखाद्या शेजारच्या मेडिकलवाल्याशी कन्सल्ट केल्याशिवाय तुम्हाला हे सिरप घ्यायचं नाही. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर किंवा हे सिरप कशासाठी आहे, याचे डोसेस काय आहेत, हे सर्व पाहण्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कारण की अशाच मराठीमध्ये व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलवर बरेच व्हिडिओ आहेत जे तुम्हाला पाहायचे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर Dexorange syrup हे आयर्न सप्लिमेंटसाठी किंवा फोलिक ॲसिड सप्लिमेंट किंवा व्हिटॅमिन बी ट्वेल्वचं सप्लिमेंट म्हणून डॉक्टर तुम्हाला प्रिस्क्राईब करू शकता. तुम्हाला जर कुठला ॲनि ॲनिमिया डेफिशियन्सी असेल, आयर्न डेफिशियन्सी असेल किंवा फोलिक ॲसिड डेफिशियन्सी असेल तर तेव्हा तुम्हाला हे सिरप दिले जाते. की जे की सिरप आहे तुमच्या मराठी भाषेत सांगायचं गेलं, जे आपल्या लाल पेशी असतात त्या वाढवण्यासाठी मदत होते, तुमची भूक वाढवण्यासाठी मदत होते किंवा तुमची वजन वाढत नसेल त्यासाठीही तुम्हाला हे सिरप मदत करते. आता हे जे सिरप आहे ते मोठेही घेऊ शकतात, छोटे मुलं पण घेऊ शकतात, पण छोट्या मुलांची वय आणि त्यांचं वजन यानुसार आणि त्यांची डेफिशियन्सी कशा पद्धतीत आहे, किती पद्धतीत आहे त्यानुसार तुम्हाला हे सिरप घ्यायचं आहे. त्यामुळेच तुम्ही तुमच्या डॉक्टरांशी किंवा मेडिकलवाल्याशी कन्सल्ट करूनच याचे डोसेस आणि ड्युरेशन ठरवून घ्या. आता ड्युरेशन म्हणजे की काळ, किती काळासाठी घ्यायचं आहे, तर हे त्याचा काळ का ठरवायचा आहे की तुम्ही तुमच्या मनाने जास्ती काळासाठी हे सिरप नाही घेऊ शकत, कारण की हे iron supplement, folic acid supplement आणि व्हिटॅमिन बी ट्वेल्व सप्लिमेंट आहे, जे की तुम्ही जर जास्ती काळासाठी घेतले तर त्याच्यामध्ये तुमच्या रक्तामध्ये आयर्नचे प्रमाण, फोलिक ॲसिडचं प्रमाण किंवा बी ट्वेल्वचं प्रमाण वाढू शकतं, जे पण तुमच्या शरीरासाठी हानिकारक असतं. की आपल्या कधी कधी आपण एखादा रिपोर्ट चेक केले त्याच्यामध्ये तुमच्या रक्तामध्ये लाल पेशी जास्त वाढतात, व्हाईट पेशी कमी झाल्या, पांढऱ्या पेशी कमी झाल्या असं तुम्हाला दिसून येतं, किंवा काही प्रमाणात हे वाढलंय, काही प्रमाणात ते वाढलं असं दिसून येतं. त्याचं कारण असतं की तेही तुमचं वाढू शकतं, जसं कमी होऊ शकतं, त्याची डेफिशियन्सी असू शकते, तसं त्याचं हे ज्याचे डोस जादा झाले तर त्याचं प्रमाण वाढू पण शकतं, जे की तुमच्या शरीरासाठी चांगलं नाही. त्यामुळे तुम्ही हे जे सिरप घेताय ते ओव्हर the counter घेऊ शकता, पण मेडिकलवाल्याचा सल्ला घेऊ शकता किंवा डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्ही हे सिरप चालू करू शकता. आणि ते किती डोसेसमध्ये घ्यायचे आणि किती काळाचं काळासाठी घ्यायचे हे तुमची डेफिशियन्सी आणि तुमचं लक्षणं पाहूनच तुम्हाला ते प्रिस्क्राईब करते. तर हे जे सिरप आहे हे दोनशे एम एलची बॉ सिरप बॉटल येते, जी की तुम्हाला आता रनिंग प्राईस एकशे नव्वद रुपये तुम्हाला मार्केटमध्ये भेटून जाईल. आणि कुठलेही सिरप आयर्न डेफिशियन्सी किंवा हेल्थ सप्लिमेंटचे सिरप घेताना त्याची एक्सपायरी आणि मॅन्युफॅक्चरिंग डेट नक्की चेक करा.
आणि मगच ते खरेदी करा. आता हे जे सिरप आहे ते तुम्हाला मोठ्यांमध्ये कस किती घ्यायचं आहे तर एक टेबलस्पून म्हणजे की दहा एम एल तुम्हाला मुला मोठ्यांना घ्यायचं आहे दिवसातून दोन वेळा जेवल्यानंतरने. आणि लहान मुलांमध्ये तुमच्या लहान मुला म्हणजे मुलाचं वय काय आहे त्याच्यानुसार ते एक साधारणतः बारा ते पंधरा वयोगटातील मुलं असतील तर त्यांनी पाच एम एल घेतलं तरी हे सिरप चालून जाणार आहे. पाच एम एल दिवसातून दोन वेळा जेवल्यानंतरने. पण जर त्याच्यापेक्षा छोटी मुलं असतील तर तुम्ही तुमच्या डॉक्टरांशी आणि मेडिकलवाल्याशी कन्सल्ट नक्की करा आणि हे सिरप तुम्ही वापरू शकता. लहान मुलांमध्ये भूक वाढत नसेल किंवा उंची वाढत नसेल किंवा वजन वाढत नसेल तरीसुद्धा हे सिरप चालून जाणार आहे. तर हे जे सिरप आहे ते तुम्ही सेफ डोसमध्ये घेतल्यानंतर तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही. त्याचे काही साईड इफेक्ट्स असे आहे की तुम्ही जास्त काळासाठी तुमच्या मनाने हे सिरप घेतल्यानंतर त्याचे आ आयर्नचं प्रमाण, फोलिक ॲसिडचं प्रमाण किंवा व्हिटॅमिन बी ट्वेल्वचं प्रमाण जास्त होऊ शकतं आणि त्याच्यामुळे तुम्हाला शरीराला हानी पोचू शकते. बाकी याचे अदर साईड इफेक्ट्स काही नाही आहे. तर याच्यामध्ये असणारे कंटेंट तुम्ही पाहिले, आयर्न, फोलिक ॲसिड आणि व्हिटॅमिन बी ट्वेल्व आहे. तर ते तुमच्या शरीरासाठी भूक वाढवण्यासाठी वगैरे खूप चांगली मदत करतात. तर तुम्ही हे सिरप नक्की यूज करून बघा. आणि अशाच खूप साऱ्या मराठीमध्ये व्हिडिओसाठी किंवा मराठीमध्ये औषधांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. Hello, welcome to Pharma Queen channel. Pharma Queen चॅनलला आपलं स्वागत आहे. आज आपण Pharma Queen चॅनलवर Dexorange सिरपबद्दल बोलणार आहोत, जे की सिरप हेल्थ सप्लिमेंट म्हणून घेतलं जातं. हे ओव्हर the counter मिळू शकते, याला प्रिस्क्रिप्शनची गरज नाही. पण तरीही तुम्हाला हे सिरप घेण्या अगोदर तुमच्या डॉक्टरांशी किंवा एखाद्या शेजारच्या मेडिकलवाल्याशी कन्सल्ट केल्याशिवाय तुम्हाला हे सिरप घ्यायचं नाही. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर किंवा हे सिरप कशासाठी आहे, याचे डोसेस काय आहेत हे सर्व पाहण्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कारण की अशाच मराठीमध्ये व्हिडिओसाठी आपल्या चॅनलवर बरेच व्हिडिओ आहेत जे तुम्हाला पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर Dexorange syrup हे आयर्न सप्लिमेंटसाठी किंवा फोलिक ॲसिड सप्लिमेंट किंवा व्हिटॅमिन बी ट्वेल्वचं सप्लिमेंट म्हणून डॉक्टर तुम्हाला प्रिस्क्राईब करू शकतात. तुम्हाला जर कुठला ॲनि ॲनिमिया डेफिशियन्सी असेल, आयर्न डेफिशियन्सी असेल किंवा फोलिक ॲसिड डेफिशियन्सी असेल तर तेव्हा तुम्हाला हे सिरप दिले जाते. की जे की सिरप आहे तुमच्या मराठी भाषेत सांगायचं गेलं जे आपल्या लाल पेशी असतात त्या वाढवण्यासाठी मदत होते, तुमची भूक वाढवण्यासाठी मदत होते किंवा तुमची वजन वाढत नसेल त्यासाठीही तुम्हाला हे सिरप मदत करते. आता हे जे सिरप आहे ते मोठेही घेऊ शकतात, छोटे मुलं पण घेऊ शकतात. पण छोट्या मुलांची वय आणि त्यांचं वजन यानुसार आणि त्यांची डेफिशियन्सी कशा पद्धतीत आहे, किती पद्धतीत आहे त्यानुसार तुम्हाला हे सिरप घ्यायचं आहे. त्यामुळेच तुम्ही तुमच्या डॉक्टरांशी किंवा मेडिकलवाल्याशी कन्सल्ट करूनच याचे डोसेस आणि ड्युरेशन ठरवून घ्या. आता ड्युरेशन म्हणजे की काळ, किती काळासाठी घ्यायचं आहे, तर हे त्याचा काळ का ठरवायचा आहे की तुम्ही तुमच्या मनाने जास्ती काळासाठी हे सिरप नाही घेऊ शकत, कारण की हे iron supplement, folic acid supplement आणि व्हिटॅमिन बी ट्वेल्व सप्लिमेंट आहे, जे की तुम्ही जर जास्ती काळासाठी घेतले तर त्याच्यामध्ये तुमच्या रक्तामध्ये आयर्नचे प्रमाण, फोलिक ॲसिडचं प्रमाण किंवा बी ट्वेल्वचं प्रमाण वाढू शकतं, जे पण तुमच्या शरीरासाठी हानिकारक असतं. की आपल्या कधी कधी आपण एखाद्या रिपोर्ट चेक केले त्याच्यामध्ये तुमच्या रक्तामध्ये लाल पेशी जास्ती वाढलात, व्हाईट पेशी कमी झाल्या, पांढऱ्या पेशी कमी झाल्यात असं तुम्हाला दिसून येतं, किंवा काही प्रमाणात हे वाढलंय, काही प्रमाणात ते वाढलं असं दिसून येतं. त्याचं कारण असतं की तेही तुमचं वाढू शकतं, जसं कमी होऊ शकतं, त्याची डेफिशियन्सी असू शकते, तसं त्याचं हे ज्याचे डोस जादा झाले तर त्याचं प्रमाण वाढू पण शकतं, जे की तुमच्या शरीरासाठी चांगलं नाही. त्यामुळे तुम्ही हे जे सिरप घेताय ते ओव्हर the counter घेऊ शकता, पण मेडिकलवाल्याचा सल्ला घेऊ शकता किंवा डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्ही हे सिरप चालू करू शकता. आणि ते किती डोसेसमध्ये घ्यायचे आणि किती काळाचं काळासाठी घ्यायचे हे तुमची डेफिशियन्सी आणि तुमचं लक्षणं पाहूनच तुम्हाला ते प्रिस्क्राईब करतील. तर हे जे सिरप आहे हे दोनशे एम एलची बॉ सिरप बॉटल येते, जी की तुम्हाला आता रनिंग प्राईस एकशे नव्वद रुपये तुम्हाला मार्केटमध्ये भेटून जाईल. आणि कुठलेही सिरप आयर्न डेफिशियन्सी किंवा हेल्थ सप्लिमेंटचे सिरप घेताना त्याची एक्सपायरी आणि मॅन्युफॅक्चरिंग डेट नक्की चेक करा आणि मगच ते खरेदी करा. आता हे जे सिरप आहे ते तुम्हाला मोठ्यांमध्ये कस किती घ्यायचं आहे, तर एक टेबलस्पून म्हणजे की दहा एम एल तुम्हाला मुला मोठ्यांना घ्यायचं आहे दिवसातून दोन वेळा जेवल्यानंतरने. आणि लहान मुलांमध्ये तुमच्या लहान मुला म्हणजे मुलाचं वय काय आहे त्याच्यानुसार ते एक साधारणतः बारा ते पंधरा वयोगटातील मुलं असतील तर त्यांनी पाच एम एल घेतलं तरी हे सिरप चालून जाणार आहे, पाच एम एल दिवसातून दोन वेळा जेवल्यानंतरने. पण जर त्याच्यापेक्षा छोटी मुलं असतील तर तुम्ही तुमच्या डॉक्टरांशी आणि मेडिकलवाल्याशी कन्सल्ट नक्की करा आणि हे सिरप तुम्ही वापरू शकता. लहान मुलांमध्ये भूक वाढत नसेल किंवा उंची वाढत नसेल किंवा वजन वाढत नसेल तरीसुद्धा हे सिरप चालून जाणार आहे. तर हे जे सिरप आहे ते तुम्ही सेफ डोसमध्ये घेतल्यानंतर तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही. त्याचे काही साईड इफेक्ट्स असे आहे की तुम्ही जास्ती काळासाठी तुमच्या मनाने हे सिरप घेतल्यानंतर त्याचे आ आयर्नचं प्रमाण, फोलिक ॲसिडचं प्रमाण किंवा व्हिटॅमिन बी ट्वेल्वचं प्रमाण जास्त होऊ शकतं आणि त्याच्यामुळे तुम्हाला शरीराला हानी पोचू शकते. बाकी याचे अदर साईड इफेक्ट्स काही नाही आहे. तर याच्यामध्ये असणारे कंटेंट तुम्ही पाहिले, आयर्न, फोलिक ॲसिड आणि व्हिटॅमिन बी ट्वेल्व आहे, तर ते तुमच्या शरीरासाठी भूक वाढवण्यासाठी वगैरे खूप चांगली मदत करतात. तर तुम्ही हे सिरप नक्की यूज करून बघा. आणि अशाच खूप साऱ्या मराठीमध्ये व्हिडिओसाठी किंवा मराठीमध्ये औषधांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.